Hello my dear students.
Hello.
आज आपण एक mind game खेळणार आहोत. तयार आहेत तुम्ही आजचा mind game काय आहे हे पाहण्यासाठी? चला तर पाहूया आपण आजचा mind game काय आहे. इथे दोन त्रिकोण तयार केलेले आहेत. किती त्रिकोण आहेत हे? दोन त्रिकोण. तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे? यातली फक्त एकच स्टिक हलवायची आहे. किती? फक्त एक स्टिक हलवायची आहे आणि या दोन त्रिकोणाचे चार त्रिकोण तयार करायचे. किती त्रिकोण तयार करायचे? चार. सो तुम्ही रेडी आहेत या चॅलेंजसाठी? ओके, पहिल्यांदा ट्राय करणार आहे राजकुमार. राजकुमार रेडी आहेस? एकच स्टिक हलवायची आहे फक्त बाळा. ओके, राजकुमारने एक स्टिक हलवलेली आहे. एक स्टिक हलवली आणि किती त्रिकोण तयार झालेत बघा. एक, दोन आणि हा मोठा एक, असे तीन त्रिकोण झालेत. परंतु आपल्याला किती त्रिकोण तयार करायचे? चार. सो राजकुमार झालेत का तीन त्रिकोण तयार? ओके, चला आता ट्राय करणार आहे कृष्णा. कृष्णा रेडी आहे? आपल्याला चार त्रिकोण तयार करायचे आहेत बाळा. विचार कर, चार त्रिकोण कसे तयार होतील आणि फक्त एकच स्टिक हलवायची आहे. कुठली एक स्टिक हलवता येईल कृष्णा? कृष्णाने एक स्टिक हलवलेली आहे आणि किती त्रिकोण तयार झाले? एक आणि दोन त्रिकोण. चार त्रिकोण तयार करायचे आहेत बाळा. ओके, छान प्रयत्न केलेले आहेत. आता ट्राय करणार आहे Aditya. Aditya ready? Mind game आहे, लक्षात ठेवा, mind game. So थोडासा वेगळ्या पद्धतीने विचार करायचा आहे. आदित्य, चला पटकन. आदित्यने एक स्टिक हलवली आहे. आदित्य बनलेत का चार त्रिकोण? आता ट्राय करणार आहे रिद्धी. आणि रिद्धी रेडी आहे? एकच स्टिक हलवायची आणि चार त्रिकोण तयार करायचे.
मॅडम, मी जवळ घेऊ शकते का?
नाही, <laughs> जवळ नाही घेऊ शकत. जिथे स्टिक ठेवलेले आहेत तिथेच ठेवायचे आहेत. ओके, रिद्धीने एक स्टिक हलवलेली आहे आणि पुन्हा किती त्रिकोण तयार झालेत? 1, 2 आणि हा मोठा 1, 3 त्रिकोण तयार झालेले आहेत. हा भाग तसाच राहिलेला आहे. ओके रिद्धी, चला आता ट्राय करणार आहे अनुराधा. अनुराधा रेडी आहे? अनुराधाने एक स्टिक हलवलेली आहे. ओके, अनुराधाने एक स्टिक हलवलेली आहे. 4 त्रिकोण तयार झालेत का अनुराधा? आता ट्राय करणार आहे रुची. आणि रुची रेडी आहे? रुची, विचार कर रुची, काय करता येईल बाळा? Mind Game आहे की नाही? मग थोड्या वेगळ्या पद्धतीने विचार करायचा की काय करता येईल आपल्याला, कसे 4 त्रिकोण तयार होतील. रुचीने एक स्टिक हलवलेली आहे आणि रुचीने एक स्टिक हलवून 3 त्रिकोण तयार केलेले आहेत. परंतु बाळा आपल्याला 4 त्रिकोण तयार करायचे होते की नाही? ठीक आहे, ओके, चला लक्ष द्या. आता या 6 जणांनी पण खूप छान प्रयत्न केलेले आहेत, परंतु 4 त्रिकोण काही आपले तयार झालेले नाहीत. तर तुमच्यापैकी कोणी ट्राय करणार आहे की याचे 4 त्रिकोण तयार होतील? कोण ट्राय करणार आहे? पूनम? पूनम ट्राय करणार आहे? ये पूनम, आपल्याला 4 त्रिकोण तयार करायचे आहेत. विचार कर पूनम, काय करता येईल बाळा?
हे एक स्टिक उचलल्यावर ह्याला असं करू शकते?
नाही, मग त्या पण हलणार ना स्टिक्स, असं नाही करू शकत आहे.
पूनमने एक स्टिक हलवलेली आहे. आता कुठे ठेवणार आहे पूनम ती स्टिक? चार त्रिकोण तयार झालेत का बाळा? पुन्हा तीनच त्रिकोण तयार झालेले आहेत पूनम. आता तीनही त्रिकोण तयार झालेले नाहीत, फक्त दोन त्रिकोण तयार झाले. हा एक त्रिकोण आणि हा मोठावाला एक त्रिकोण. आपल्याला चार त्रिकोण तयार करायचे होते की नाही पूनम?
पण दोन स्टिक ना.
ठीक आहे, चला, तुम्ही छान प्रयत्न केलेले आहेत, परंतु या दोन त्रिकोणामध्ये एक स्टिक हलवून चार त्रिकोण तयार करायचे होते आपल्याला. तर पहा आता कुठली एक स्टिक हलवून चार त्रिकोण तयार होणार आहेत. मी ही एक स्टिक इथली घेतीये आणि इथे ठेवतीये. किती झाले?
चार.
चार त्रिकोण झाले. चार त्रिकोण तयार. ओके, इथे लक्ष द्या. तुमच्या लक्षात आलंय? मी तुम्हाला सांगत होते की नाही बाळांनो की चार त्रिकोण तयार करायचे आहेत आपल्याला आणि Mind Game आहे. तुम्ही थोडं वेगळ्या पद्धतीने विचार करा. आणि या ठिकाणी पहा, एक स्टिक हलवलेली आहे आणि चार त्रिकोण तयार झालेले आहेत. आले तुमच्या लक्षात कसे चार त्रिकोण तयार झालेत सगळ्यांच्या?
हो.
ओके.